दिनांक 14 ऑगस्ट रोजी फिर्यादी बबन पोपटराव पठारे, राहणार Sahyadri engineering, MIDC road, Khandala, Shrirampur हे सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास कंपनीला कामावरून सुट्टी झाल्यानंतर किराणा आणण्याकरिता कंपनीतून निघून वाकडी ते दत्तनगर रोडने दत्तनगरकडे कंपनीची TVS मोटारसायकलवर जात असताना तीन अनोळखी चोरट्यांनी मोटारसायकल अडवून लाथाबुक्क्यांनी व कमरेच्या बेल्टने मारहाण करून त्यांच्या खिशातील पैसे व मोबाईल बळजबरीने काढून घेऊन गेले व म्हणून तीन अनोळखी चोरट्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे BNS कलम 309 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सदर गुन्ह्यातील गेले मालाचा व अनोळखी चोरट्याचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे तपास पथकास आदेश दिल्याने तपास पथकाने सदर घटनास्थळी जाऊन पाहणी करून तसेच तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीद्वारा मार्फत माहिती घेतली असता सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी नामे मयूर विजय काळे, राहणार सुतगिरणी, रेणुकानगर, दत्तनगर, श्रीरामपूर व त्याचे साथीदार रोहिदास सोपान रोमटेक, राहणार रांजणखोल, ग्रामपंचायत समोर, तालुका श्रीरामपूर, दत्तू उर्फ हेमंत किशोर शेळके, राहणार महाराष्ट्र वाईन शॉप पाठीमागे, श्रीरामपूर यांनी मिळून केला असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपिताच व शोध घेत असताना दिनांक 17 ऑगस्ट रोजी माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे त्यांचे राहते घरी आले असून ते पळून जाण्याच्या तयारीत आहेत, अशी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने तपास पथकाने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशाने तीन टीम बनवून तात्काळ तिन्ही आरोपीच्या राहते घरी रवाना होऊन त्याचा शोध घेतला असता त्यातील आरोपी मयूर विजय काळे, रोहिदास सोपान रामटेके हे त्याचे राहते घरी मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे नमूद गुन्ह्याबाबत तपास केला. तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा हा आमचा आरोपी साथीदार दत्तू उर्फ हेमंत किशोर शेळके याच्यासह मिळून केला असल्याची कबुली दिली. ही कबुली दिल्याने त्यांना तात्काळ नमूद गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील तसेच MIDC Khandala Shrirampur परिसरातून वेळोवेळी बळजबरीने हिसकावून नेलेले मोबाईल व रोख रक्कम तसेच सदरचा गुन्हा करताना वापरण्यात आलेली मोटारसायकल जप्त करण्यात आली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.